गुरसाळे तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील एका ज्येष्ठ ग्रामस्थाने ओढ्यावर कोणत्याही प्रकारचा पूल नसल्याने जाण्या येण्यासाठी जी काही अडचण निर्माण होते त्याबाबत आपली व्यथा आपल्या रांगड्या शब्दात मांडली. पाहूयात ते काय म्हणतात.
पाणी वाट
बोला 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 की.
पाणी वाट. अरे काय करतोय, रस्ता जायला ना झालंय, कसं काय करायचं?
हा बोला.
आता म्हातारे माणसं सगळे जायला हो. हा, अरे काय करता या रस्त्याचं रे? अरे होऊन गेलाय पाण्यानं सगळा.
शासनाला शासनामध्ये मागणी करा, पूल मागणी पाहिजे आम्हाला.
शासनात हे आम्हाला पुलाची मागणी काहीतरी पूल करून द्या. म्हातारी माणसं होऊन जायला लागली, त्याला काय पर्याय करायचा?
शासनाला मागणी करायची आम्हाला रस्त्याची, पूलची.
हा, पुलाची मागणी आम्हाला करून द्या. आम्हाला हे रस्ता तयार करून द्या आम्हाला. कसा तरी म्हातारी माणसं होऊन जायला लागले सगळे.
का काय त्रास होतोय?
अरे पाणी पाणी माणसं आजारी, म्हातारी माणसं आजारी पडली तर जायला येत नाही इकडं तिकडं.
फॅमिली आजारी पडतात ना, ते त्रास होतो सगळ्याचे त्रास.
हा, अर्धा रस्ता आम्ही केलेला आहे, पण इथं फक्त वाड्याचंच काम राहिलेलं आहे.
अर्धा रस्ता होऊन गेला, अर्धा रस्ता होऊन गेला ह्याच्यातला अर्धा रस्ता होऊन गेला.
ते एवढं करून द्या आम्हाला. म्हातारी माणसानं चालायला नाही आतनं, दवाखान्यात जायला ना, गावात जायला ना, आम्ही मळ्यात राहतो.
फॅमिली
हा,
हे आपलं गा- गाव सांगा, गाव सांगा, गाव गाव सांगा,
हे सगळं आमचं गाव आता हे गुरसाळ आहे.
गाव सांगा, गाव गाव सांगा, गाव.
गुरसाळ गाव, गुरसाळे गावाला जायचं म्हटलं तर आम्हाला ह्या वाड्यात जाता येत नाही, काय बाजार आणायला जायला येत नाही.
जिल्हा सातारा, जिल्हा सातारा, खटाव.
गावाचं नाव खटाव तालुका, साळेगाव आणि जिल्हा सातारा.
हा, जिल्हा सातारा.
या या गाव गुरसाळे गावामधलं ही मळ्याची मळा वस्ती, केरी वस्ती, केरी वस्तीचा जाणारा हा वडा, या वड्यावर आम्ही स्वतंत्र हे बांधलेलं पायपा टाकून हे होऊन गेलंय आणि याला आम्ही स्वतः टाकलेले आहेत.
हा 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 किती खापा टाकले का? हा, एक खाप टाकलेली का?
एक पाईप टाकली तर आता याच्यात नाही पाव बरसात पाऊस मोठा येत असल्यामुळे हे आता काय आम्हाला इकडे तिकडे जाता येत नाही.
हा हो. शासना शासनानं मा- सरकारला मागणी करून रस्ता आम्हाला पुलाची मागणी पाहिजे आम्हाला, पुलाची मागणी.
शासनानं आम्हाला मा पुला या या जाण्यासाठी पुलाचं काहीतरी करून द्या. काय करायचं, कसं जायचं आम्ही?
हो.
हा.
हा.